आज रविवार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू बरोबर मोठा लोकसमुदाय चालला होता. तेव्हा तो त्याच्याकडे वळून म्हणाला, जर कोणी माझ्याकडे येईल पण आपला बाप, आई, बायको, मुले, भाऊ आणि बहिणी यांचा आणि आपल्या जीवाचाही द्वेष करत नाही, तर त्याला माझा शिष्य होता येणार नाही. जो कोणी स्वतःचा वधस्तंभ घेऊन माझ्या मागे येत नाही त्याला माझा शिष्य होता येत नाही. तुमच्यामध्ये असा कोण आहे की त्याला बुरुज बांधावयाचा इच्छा असता तो अगोदर बसून आणि खर्चाचा अंदाज करून आपल्याजवळ तो पुरा करण्याइतकी ऐपत आहे की नाही ते पाहत नाही? नाहीतर कदाचित पाया घातल्यावर त्याला जर तो पुरा करता आला नाही तर पाहणारे सर्व लोक त्याचा उपहास करून म्हणतील, हा मनुष्य बांधू लागला खरा, परंतु याला ती पुरा करता आला नाही. अथवा असा कोण राजा आहे की तो दुसऱ्या राजाबरोबर लढाईत सामना करण्यास निघाला असता अगोदर बसून विचार करत नाही की जो वीस हजार घेऊन माझ्यावर येतो त्याच्यावर मला दहा हजारांशीही जाता येईल काय? जर जाता येईल नसेल तर तो दूर आहे तोच तो वकिलास पाठवून सलोख्याने बोलणे करून सुरू करेल. म्हणून त्याचप्रमाणे तुम्हापैकी जो कोणी आपल्या सर्वस्वाचा त्याग करत नाही त्याला माझा शिष्य होता येणार नाही. चिंतन. देवराज्य किंवा शिष्याचे शिक शिष्यत्व.
चिंता.
चिंतन. देवराज्य किंवा येशूचे शिष्यत्व ही देवाची मोफत मिळणारी देणगी असते. मात्र त्याच्यासाठी माणसाला देखील किंमत मोजावी लागते. येशू म्हणतो, सर्वस्वाचा त्याग केल्याशिवाय कोणालाही माझा शिष्य होता येत नाही. त्यासाठी पुढील तीन तत्वे अंगीकारावी लागतात. परमेश्वराच्या अगाध ज्ञानावरील दृढ विश्वास. पहिल्या वाचनात शलमोन आपल्याला शिकवतो की परमेश्वराचे संपूर्ण ज्ञान कोणालाही झालेले नाही. त्यामुळे विद्या विनयेत शोभते.
या उक्तीनुसार माणसाने नम्रता बाळगून आपल्याला झालेल्या ज्ञानाचा उगम साक्षात परमेश्वर आहे हे मान्य करावे आणि त्याच्याकडे असलेल्या अगाध ज्ञानाची समृद्धी लक्षात ठेवून त्याच्यावर दृढ विश्वास ठेवावा. संत अगस्टीन, संत जेरोम, संत थॉमस अक्वानस इतकेच काय, खुद्द शलमोनही देवाला शरण जाऊन बुद्धी आणि श्रद्धा याचा आपल्या जीवनात सुंदर मिलाफ घडवून आणला. इतरांचा खुल्या मनाने स्वीकार करणे. आज आजचे दुसरे वाचन संत पौलाने फिलेमोनाला लिहिलेल्या पत्रातून घेण्यात आलेले आहे. संत पॉल तुरुंगात असताना तिथे त्याला आनेसिमोस नावाचा एक कैदी भेटला. चर्चेअंती पौलाला कळाले की तो जेरुसलेममधील फिलेमोनाचा गुलाम होता. पौला पौलाने जेरुसलेमला फिलेमोच्या घरी कितीतरी वेळा सुवार्ता सांगितली होती. आता तो तुरुंगात असलेल्या आनेसिमोला सुवार्ता सांगून त्याला बाप्तिस्मा देतो. या गुलामाची तुरुंगातून सुटका झाल्यानंतर पॉल त्याला एक चिठ्ठी लिहून देतो. तीच फिलेमोनला लिहिलेल्या पत्र होय. त्या त्यानुसार आता फिलेमोनाने अनेसिमोला एक गुलाम म्हणून नव्हे तर ख्रिस्ताठायी आपला एक बंधू म्हणून वागवावे असे पॉल सुचवतो. दूरदर्शी वृत्ती बाळगून जीवनाचे व्यवस्थित नियोजन करावे. शुभवर्तमानातून येशू दोन दाखले देतो. बुरुज बुरुज बांधणारा मनुष्य आधी आपल्याकडे असलेल्या साधनसामुग्रीचा विचार करून कामाला हात घालतो. युद्धावर निघण्यापूर्वी राजा आपल्या प्रतिस्पर्धीपेक्षा आपली ताकद जास्त आहे की नाही याचा अंदाज घेतो. त्याप्रमाणे येशूचा शिष्य म्हणून जीवन जगायला सुरुवात करण्यापूर्वी त्याच्यासाठी आपण आपले सर्वस्व पणाला लावायला तयार आहोत की नाहीत याची माणसाने खातरजमा करायला हवी असे येशू सांगतो. देवराज्य ही देवाची देणगी प्राप्त करून घेण्यासाठी मी माझे सर्वस्व पणाला लावून घ्यायला तयार आहे का?